गेल्या पाच वर्षामध्ये खरं तर केवळ एकच मालिका ही मी केली. हा विरोधकांचा धादांत अपप्रचार आहे की अमोल कोल्हे बिझी होते. हा जनसंपर्क कमी असण्याची काही वेगळी कारणं आहेत आणि ती विधानसभा निवडणुकांच्या वेळी ही जी सगळी वेगळी कारणं आहेत ही खरं तर समोर येतील. परंतु हे सगळे प्रकल्प मार्गी लावण्याच्या दृष्टीनं आता वेळ देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी अभिनय क्षेत्रातून जरी ब्रेक घ्यावा लागला तरी माझी काहीही हरकत नाही, मी तो ब्रेक घ्यायला तयार आहे.
म्हणजे या पुढच्या पाच वर्षांच्या ह्याच्यामध्ये तुम्ही अभिनय क्षेत्रात ब्रेक घेणार आहे?
नक्कीच या पाच वर्षामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाला पुरेसा वेळ देण्याच्या दृष्टीनं अभिनय क्षेत्रातून मी ब्रेक घेणार आहे.
क्या एक्टिंग कर रहा है, वाह क्या एक्टिंग कर रहा है.